Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
वर्षावास उपोसथ. वर्षावास म्हणजे काय व उपोसथ म्हणजे काय? उपोसथामध्ये उपासकांनी काळात नेमकं काय केले पाहिजे? दोन हजार पाचशे वर्षांपूर्वी सिद्धार्थ गौतमाने परिव्रज्या घेतली होती. त्यावेळी देशात फार मोठी बौद्धिक खळबळ माजली होती. त्यावेळी ब्राह्मण तत्वज्ञानांखेरीज निरनिराळे बासष्ट पंथ अस्तित्वात होते. त्यापैकी निदान सहा पंथ लक्षात घेण्यासारखे होते. बुद्धत्व प्राप्तीनंतर बुद्धाने इ स पूर्व पाचशे अठ्ठावीस ला सारनाथ येथे प्रथम धम्मोपदेश दिला व त्यांचा पहिला वर्षावास तिथेच संपन्न झाला. त्यानंतर पुढील चार महिन्यात जवळपास साठ जणांचा भिक्षुसंघ तयार झाला होता. त्या भिक्षुसंघास बुद्धाने आदेश दिला होता. चर्थ भिक्खवे चारिक बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्थाय हिताय सुखाय देवमनुस्सान देसेथ भिक्खवे धम्म आदिकल्याण मज्झेकल्याण परियोसान कल्याण साथ सभ्यंजन केवल परिपूर्ण परिशुद्ध ब्रह्मचर्यम पकासेथ. मराठी अर्थ भिक्खू हो, बहुजनांच्या हितासाठी, सुखासाठी, लोकांवर अनुकंपा करण्यासाठी, मानवांना कल्याणकारी धम्मोपदेश करण्यात तुम्ही प्रवृत्त व्हा. प्रारंभी कल्याणपद, मध्यंतरी कल्याणपद आणि शेवटीही कल्याणपद अशा या धम्ममार्गाचा लोकांना उपदेश करा. लोकांच्या हितासाठी, सुखासाठी, त्यांच्यावर अनुकंपा करण्यासाठी, देवलोकांच्या ज्ञानार्जनासाठी सतत एका ठिकाणी न राहता न थांबता प्रवास करीत राहा. प्रवास करताना दोघांनी किंवा समूहाने प्रवास करू नये, एकट्यानेच प्रवास करावा.
बुद्धांच्या आदेशानंतर सर्व भिक्षूंनी काटेकोरपणे नियमांचे पालन करीत पुढील सात ते आठ महिने चारही दिशांना वर्षाच्या बाराही महिने पायी चारिका करीत गावोगावी धम्मोपदेश करीत होते. चारिका करीत असताना पावसाळ्यात अनेक भिक्षूंना लोक दोष देऊ लागले. ह्या लोक समस्येचा त्रास होऊ लागल्यामुळे त्या समस्या त्यांनी तथागत बुद्धांना येऊन सांगितल्या. समस्या अशा होत्या की त्याकाळी जे विविध पंथ किंवा वेगळ्या मताचे पंथ होते ते वर्षावास काळात एकाच ठिकाणी स्थायिक होऊन धर्मप्रचार करीत असे, परंतु बौद्ध भिक्षू हा पावसाळ्यात देखील गावोगावी चारिका करीत असे, म्हणून लोक त्यांना दोष देऊ लागले. ह्या श्रमणांना काही कळत की नाही, हे नव्यानेच उत्पन्न झालेल्या तृणावर, गवतावर चालून निसर्गाचे अतोनात नुकसान करीत आहेत. त्याचप्रमाणे अनेक पावसाळी जीवजंतू ह्या भिक्षूंच्या पायाखाली येऊन नष्ट होत आहेत. ह्या दोषामुळे अनेक लोक भिक्षूंचा सन्मान करीत नव्हते व त्यांना महत्त्वही देत नव्हते. दुसरे कारण असे आहे की अनेक भिक्षूंकडे एक चिवर असायचे व चारिका करीत असताना ते पूर्णपणे भिजवून जात असे. अनेक भिक्षू आजारी पडत असत, त्यांना नाना प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागे, अनेकांची उपासमार होत असत. तथागतांनी भिक्षूंकडून ह्या समस्या ऐकून घेऊन याचा उपाय म्हणून पावसाळ्यात आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा एका ठिकाणी तीन महिने वास्तव्य करण्याचा नियम भिक्षू संघास घालून दिला, त्याला वर्षावास असे म्हणतात. तेव्हा इस पूर्व पाचशे सत्तावीस पासून आतापर्यंत बौद्ध धर्मात वर्षावास नियमित केला जातो. वर्षावास म्हणजे काय? वर्षा म्हणजे पाऊस व वास म्हणजे राहणे. पावसाळा या ऋतूत किमान तीन महिने आषाढ ते अश्विन चारिकांकरता एका ठिकाणी वास्तव्य करणे होय. सिद्धार्थ गौतमच्या ज्ञानप्राप्तीनंतर म्हणजेच इस पूर्व पाचशे अठ्ठावीस ते बुद्धांच्या महापरिनिर्वाण पर्यंत इस पूर्व चारशे त्र्याऐंशी जवळपास पंचेचाळीस वर्ष बुद्धाने धम्माचा प्रचार प्रसार केला. त्या पंचेचाळीस वर्षापैकी चव्वेचाळीस वर्ष त्यांनी वर्षावास केले. चार चार वर्षावासांपैकी चोवीस वर्षावास श्रावस्ती या एका ठिकाणी केले, पाच वर्षावास राजगृह येथे केले, वैशालीला दोन, चालीय पर्वत बिहार येथे तीन, राजगृहला दोन व उरलेल्या प्रत्येक ठिकाणी ऋषीपतन, मंकुल पर्वत, सुंसुरमार्गिरी, कोशंबी, पारिलेयक, नालंदा, वैरंजा, आलवी त्यांनी एक एक वर्षावास केले आहे. त्यापैकी सातवा वर्षावास याची नोंद मिळत नाही, परंतु इतिहासकारांचे असे मत आहे की बिहारमध्येच असलेले एक ठिकाण असेल, त्याला त्रयस्त्रीश असे म्हणतात. अशा प्रकारे वर्षावासाची सुरुवात झाली.
ज्यावेळी भिक्षुसंघ चारिका करत असे त्यावेळी वेगवेगळ्या पंथाचे श्रमण अमावस्या, चतुर्दशी, अष्टमी आणि पौर्णिमा या दिवशी धर्मचर्चा करीत असे व आलेल्या लोकांचे प्रश्न सोडवत असे. त्यामुळे लोक त्यांच्याकडे आकर्षित होत असे. त्या विविध पंथांच्या श्रमणाचे जे विरोधक होते किंवा ज्यांना त्या श्रमणांचे तत्त्वज्ञान मान्य नव्हते अशा विद्वान व बुद्धिमान लोकांना काही पर्यायही नव्हते. मानणारे जे लोक होते त्यांना हवे त्यावेळी बौद्ध भिक्षू कधीच भेटत नसे. बौद्ध भिक्षूंचा ठावठिकाणाही कोणाला माहीत नसायचा. त्यामुळे विद्वान लोकांचा भ्रमनिरास होत असे व मनाविरुद्ध शेवटी ती विद्वान मंडळी त्याच वेगवेगळ्या पंथाकडे आकर्षित होत असत व ह्या कारणांमुळे बौद्ध भिक्षूंच्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन नकारात्मक होऊ लागला. ह्या सर्व घडणाऱ्या घटना व त्यातून निर्माण होणाऱ्या अडचणी मगधराज सेनानी बिंबिसार यांच्या चांगल्या प्रकारे लक्षात आल्या. मगधराज बिंबिसाराने ह्या समस्या तथागताच्या निदर्शनास आणून दिल्या. त्या समस्येवर उपाय म्हणून बुद्धाने उपोसथ हा नियम बनविला.